म्हणून इकडे ते शिपाई सरदार पाहायला आला. काय बोलताय एकमेकाला?
अरे मिस्टर फाटके.
हा, काय म्हणता उघडे?
तुला कपडे दिसत नाही का माझ्या अंगावर?
अजून घातले का तू? अरे,
अरे.
हा? अरे, तुला माहित नाही.
काय?
आज आपला ना पगाराचा दिवस आहे. राजसभेत.
चाल चाल, पगाराची लई गरज आहे मला.
आहे ना?
मग?
पैशासाठी घरकुल सर्वांचा तू.
रे, तुला नाही लागत का?
नाही, आपलं तसं काही नाही. आले तर आले, गेले तर गेले. ऐ! ये पाय.
बरोबर आहे.
अरे, सकाळचे ना, आता 8 वाजले, ड्युटीचा टाइम झाला.
बरोबर आहे.
आहे की नाही? नाना आपल्या आधी राजा रंगमाला कधी आले, आपल्याला मुक्ती.
लय अंतिम वा.
आपण लवकर चाल.
हा, पण जायचं कसं? अरे, किती बी फिरलो तिकडेच येणार आहे आपण. बरं.
बस कर.
काय कसं करू?
नाना कधी मध्ये असले.
असले.
मला सांग.
हा.
आणि असले ना, मला सांग, मी लगेच घरी पोच.
तो बाबा आणू का? पागल आहे का? थांब, मी जाऊन पाहतो हो.
हा, कोणी आहे, कोणी आहे की नाही राजवाड्यात पाय बरं. अरे, हा?
अरे, जाऊन आलो राव, कोणी दिसत नाही मध्ये.
अरे, म्हणजे आपण नानाच्या आधी आपण आलो.
बरोबर आहे.
आहे की नाही?
हा.
पागल जातीच्या.
काय झालं?
दररोजचा टाइम आपल्याला ड्युटीचा 8 वाजता राहतो.
8 वाजता राहतो.
आता 11-12 वाजता आली.
बरोबर आहे.
अरे, तुला माहित नाही.
काय झालं?
नाना येऊन आले असं राजसभेत.
बरोबर आहे यार.
पण आज आहे ना, वारात वार मंगळवारी.
मंगळवारी, बरोबर आहे.
आहे की नाही?
हा.
गावाच्या खाली तुझ्या मंदिर.
माझ्या इथं काय रे पागल?
अरे, लक्ष्मी आई सारे जाहिरात दिली.
मग असं म्हण ना.
लक्ष्मी आईचं मंदिर.
बरोबर.
नाना लय देवाचा छंद आहे, देवीचा छंद आहे.
छंद आहे.
गेले असं देवाच्या दर्शनाला.
दर्शनाला गेले असं.
आपण तिथे जाऊन पाहू.
चाल, चाल, चाल. चाल, चाल, पटकन चाल.
म्हणून त्या ठिकाणी वडील भाईचे नेत्र दोन्ही गेले असताना रडत बसला देवीच्या मंदिराला.
मंदिराला रे, मंदिराला.
शिपाई सरदार आले असताना.
हा, याला देवीचं मंदिर. हा, मग?
असं कर.
बरं, एक काम कर.
मंदिरात पहिले तू जाऊन पाय.
कोण? मी जाऊ का? हा. अरे, तू मोठा आहे, तू जाय.
नाही, तू आधी पार तुला आता मग महाराज.
हा, मी जाऊ का? हा, बरं, जातो हो.
ए, आई ग, आई जगदंबे माता ग.
माता रे, माता रे.
आई माझे डोळे बरे कर ग आई.
करीन ना, तुला सप्ताह केला गावात.
ये बापरे. अरे, तिला माणूस पण त्याला मुंडकच नाही.
हो. तो बाजकडे आणून धरून जायचं. मी जाऊन पाहतो.
अरे, तू जुना शिपाई.
हा.
तू जाऊन पाय.
मी जाऊन पाहतो.
काठी?
काठी नको, काठी नाही लागेल मला.
दमन जाय हो.
राम.
हा?
राम.
ए राम.
ए ए करे ती लीड थरथर कापुराला तिला कधी जायचंय तू?
पागल आहे का तू?
काय?
त्याला मा म्हाताऱ्यानं भूताला वखर आणले. तुला माहिती का, वखराला भूत आलेले.
असं म्हणणं मग हा पळू नको ना.
अरे, सापाच्या पिल्लाला कुठे कसा शिकायला का?
बरोबर आहे.
हो, मला 43 गाड्या विकते येते.
असं मला नको मारू भाऊ.
मग मी कधी खाली थुकलो ना, असं जाळ निघतो, जाळ थुकतो
हा. हा, मग चुकू जाऊन पाय म्हणजे भाई.
जाऊन पाहतो.
हा जा.
राम.
हा?
हे राम राम हे मरा.
ये आई, आई माझ्या डोळ्याला काय जादू केले गे आई. आई माझे डोळे बरे कर आई.
करीन ना, तो 101 ने पुरा झाला पाहिजे.
आई माझे नेत्र चांगले कर आई.
करीन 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 ना ना.
आई बोलली का माझ्यासोबत?
हा, बोलली बोलली.
आई.
हा.
कुठे आई तू? आई माझे डोळे चांगले कर आई. आई माझ्या डोळ्याला गुण दे आई.
काय आंधळ्या?
कोण आहे भाऊ?
शिपाई मी तुवा.
हा.
शिपाई तुमचा.
शिपाई.
हा.
कुठे आहे तू?
ये उभा.
काय?
अरे ते मा खाता नाही, मा नाक आहे.
मला कुठे दिसत?
नाक घराच्या बरं सुचत.
अरे भाऊ.
येईन सरकारी मल्लम खाली.
अरे.
आधी थंडी सुटेल की.
तू शिपाई आहे?
हो ना.
शिपाई.
हो.
काय सांगू रे हे हे दादा शिपाई, अरे तो मला विचारला का तुम्ही आंधळे झाले का ना, तुमचे डोळे कशाने गेले?
गेले?
हा, अरे माझे दोन्ही डोळे आंधळे झाले, आंधळे.
नक्की?
दोन्ही नेत्र पहिले गेले.
अरे बापरे, सारे बुबळ डोळे झाले रे बाबा. अरे नाना.
शिपाई, मला दिसत नाही शिपाई.
दिसत नाही नेतो काय कीर्तन करतो इकडे गावात?
शिपाई.
या एका दिंडीतला बाबा द्या.
शिपाई, मला दिसत नाही शिपाई, मला घरी घेऊन चाल. अरे तुला माहिती नाही?
हा? काय?
अरे ती रान.
ए नाना, हे तुमचे डोळे गेले, पण हे का न गेले, कशाने गेले?
हा. गेले. अरे तुम्ही मला विचारलं का?
का गुयाना फुकले?
अरे भुयाला फुगले नाही.
कोणा जादू केली?
कोणा जादू केली नाही, कोणा करणी केली नाही.
आणि तुमच्या डोळ्याला फुलं पडले काय अशी?
माझे नेत्र आंधळे कशाला झाले?
का ना?
अरे ती रान फुलशेवंता,
अरे बापरे.
ती प्रताप साहेबाची बायको रान ती फुलशेवंता.
तुमची लाडी भाऊजाई फुलशेवंता
अरे ही रोज मंदिरामध्ये जात होती, रोज.
जात होती देवीच्या मंदिराला.
मला असं वाटलं ही रोज मंदिरामध्ये कशासाठी जाते?
मंदिरामध्ये कशा करताना जाती महाराज?
आज तिच्या पाठोपाठ ह्या मंदिरामध्ये आलो.
तुम्ही तिच्या पाठोपाठ त्या मंदिरात गेले महाराज.
त्या मंदिरात तिना बाबा ठेवला, बाबा.
अरे बापरे, मग?
अरे ते दोघांचं पाप पाहिलं, ते पाप माझ्या डोळ्याला पावलं.
नाना, तुम्ही ते पाप का आला पाहिले?
शिपाई. अरे, माझे दोन्ही नेत्र आंधळे.
हे ते पाप का आला पाहिले तुम्ही?
हा.
तुम्ही जाळी जाडून उभं राहायचं ना.
काय काय घेऊ करा? अरे, ते पाप माझ्या डोळ्याला भोवलं, ते पाप.
त्याच्यामुळे डोळे
दोन्ही नेत्र माझे आंधळे झाले शिपाई.
ना.
शिपाई, मला आता दिसत नाही, मी कसं काय करणार?
मी आहे ना मग.
शिपाई.
अ नाना, अहो हे नाना, अहो तुमचे डोळे गेले, तुम्हाला दुःख झालं.
डोळे. अरे, दुःख आता मला दिसत नाही, दिसणार नाही मला. कोण पुढे नेईन आता?
थांबा तुम्हाला दुःख झालं, दुःखाच्या भरात तुम्ही रडू राहिले आणि आपला शिपाई मागून आणि राहू राहिला तसं काय गेली
दुःख झालं. खरंच आहे. कोणता शिपाई?
काय मला
काय? अरे, माझे दोन्ही डोळे आंधळे झाले, मागून हाणलं नव्हता.
जाऊ द्या ना येडे.
अरे, मला जर दिसला असता याचा होबा फोडला असता.
हा मग त्याचं काय, त्याच्या गुंड्यावर आपण.
तो काय मागून आणलो ना काय आता?
हा?
ना ना, बरे तुमचे डोळे गेले.